मी सहदेव उन्हाळे अहमदपूर तालुक्यातील धानोरा येथील शेतकरी आहे मी गेल्या दोन वर्षापासून या ठिकाणी विविध विषयावर शेतकऱ्याच्या विषयावर आंदोलन करतोय आम्ही मागणी केली होती की बाबा शेतकऱ्याचं कर्ज माफ करा शेतकऱ्याला भावांतर योजना द्या शेतकऱ्यांनी जे नाफेडकर के नोंदणी केली आहे त्या शेतकऱ्याला ना जे नाफेन खरेदी केली नाही त्या शेतकऱ्यांना मधला जो गॅप आहे एक हजार रुपये अनुदान द्या त्याबरोबरच एम आर ई असते रोजगार हमी योजनाचे दोन हजार तेवीस पासून विहिरीचे आणि गोट्याचे बिले मिळाली नाहीत ते बिले देण्यात यावी त्याच्यानंतर आम्ही म्हणतो की बा ज्या पद्धतीने तुम्ही यांना ज्या संस्था आहेत संस्थांना गाईला पंधराशे रुपये अनुदान देऊन तुम्ही देत ठिकाणी देताय तेही शेतकऱ्याला द्या शेतकऱ्याला दहा गाई सांभाळण्यासाठी पंधराशे रुपये अनुदान द्या पर गाय पद्धतीने बैलजोडी घेण्यासाठी अनुदान द्या कारण दोन चार एकर शेती असलेल्या लोकांना बैलजोडी घेणं शक्य नाही म्हणून अनुदान मिळालं तर त्या ठिकाणी बैलजोडी घेतील आणि ट्रॅक्टरचं जर बघायचं गेलं तर यावर्षी ट्रॅक्टरचा दुबार पेरणीमुळे एका एका शेतकऱ्याचा एक आठ आठ हजार रुपये खर्च झालेला आहे हा खर्च कुठून भरून निघणार याबरोबरच आम्ही मागणी केली होती किंवा के शेतीतील जे काम आहेत ती, ती काम पूर्णतः एमआरच्या माध्यमातून करण्यात यावी वर्षभरात जे शेतकऱ्याचा आहे खर्च आहे त्याच्यामधून करण्यात यावा अशा विविध मागण्याच्या संदर्भात आम्ही विविध आंदोलन नद्याजोड प्रकल्प राबवाय नद्याजोड प्रकल्प राबवून आमच्याकडे पाणी आणा सगळ्यात मोठं पाण्याचं इथे दुर्भिक्ष आहे अहमदपूर तालुक्यामध्ये एवढा मोठा परिसर असताना सुद्धा नद्या असताना कुठे डॅम नाहीत किंवा पाण्याचं कुठं मोठ्या प्रमाणात साठवण नाही त्याच्यामुळे पाण्यासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला खूप हालहाल करावा लागतात या सगळ्या गोष्टीला जाब विचारण्यासाठी मी विधान भवनावर मला माहित आहे मी आज एकता आहे पण एक एक माणूस जमा होऊन त्या ठिकाणी गारवा निर्माण होऊन त्या ठिकाणी आम्ही सरकारला त्या ठिकाणी विधानभवनासोबत जाब विचारणार आहेत या नांगराच्या माध्यमातून आम्ही निघालेला आहे त्या हिशोबाने पाहिलं तर सहकार मंत्री म्हणून मतदारसंघाचे आहेत यावरती काय सांगाल तुम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावरती ती बोलतात शेतकऱ्याचा जे प्रश्न हा आ, आ, मार्गी लावायचा प्रयत्न करतात नेमकं असं का जेने तुम्हाला जायची वेळ काय बाबासाहेब पाटील शेतकऱ्याचे शेतकऱ्याचं मोल जरी असतील हो आज ते शेतकरी नाही कारण आज ते उद्योगपती आहेत ते शेतकऱ्याचे प्रश्न मांडण्यापेक्षा उद्योगपतीचे कारखानदाराचे प्रश्न मांडण्यात सहकार क्षेत्रातील लोकांचे प्रश्न मांडण्यात धन्यता मानत असतील त्यांना त्यांनासुद्धा जागा आम्हाला की आम्ही विधानभवनाकडे निघाले नाही